तर मित्रांनो, इथे एक कियाची गाडी आहे आणि इथे मनोज दादा जरांगे पाटील यांचं स्टिकर किती छान चिटकवलेलं आहे गाडीला. संघर्ष योद्धा असं नाव टाकलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. हे जे तुम्हाला दिसतंय ते सोलापुरातला एरिया आहे आणि ही नवी पेठ आहे. कुर्डवाडीतून सुद्धा आजूबाजूच्या ग्रामीण भागातून लोक खरेदीसाठी इथे येतात, शॉपिंग वगैरे काय असलं तर. झाड किती मस्त आहे बघा ना सोलापुरामध्ये, हे नवी पेठमध्ये. आणि त्याच्या पुढे चिंचचं पण झाड आहे. हे नवी पेठमध्ये समोरच्या साईडला छोटे मोठे स्टॉल आहेत बरं का, पण इथे काय खरेदी करताना जरा भाव करून घ्या बरं का, कारण रेट जास्त लावतायत. नाहीतर मग त्याच्याऐवजी आपलं दुकानात घेतलेलं परवडतं कधी पण. आबाळ आलेला आहे सोलापुरामध्ये, जरा बरं वाटतंय थोडंसं. तर मित्रांनो, इथे एक कियाची गाडी आहे आणि इथे मनोज दादा जरांगे पाटील यांचं स्टिकर किती छान चिटकवलेलं आहे गाडीला. संघर्ष योद्धा असं नाव टाकलेलं आहे. तर मित्रांनो, हे सोलापुरातील जुनं भागवत थिएटर आहे इथे समोर. आणि स्विफ्ट गाडी एका साईडला पार्किंग केलेली आहे. व्यवस्थित पार्किंग केलेली दिसते तुम्हाला गाडी, लोकांना अडथळा येणार नाही. हे निसर्ग हॉटेल आहे. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे घसरगुंडी आहे. हा निसर्ग हॉटेलचा बोर्ड. आणि हा जो रोड आहे तो पुणे सोलापूर हायवे आहे. भरपूर वाहनं असतात हायवे रोडवरती.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला आणि कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.